छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या अभिनेते rahul solapurkar यांनी आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांबद्दलही आक्षेपार्ह विधान केल्याचं दिसतं. वेदानुसार डॉक्टर आंबेडकर देखील ब्राह्मण ठरतात अशी मुक्ताफळं त्यांनी उधळलीत. एकेकाळी राजर्षी शाहू या मालिकेत सोलापूरकर यांनी अतिशय सरसून काम केलं, मात्र भूमिका आणि वास्तव यात फरक असल्याचं त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. त्यांचं विधान एका विशिष्ट जातीचं श्रेष्ठत्व सांगणारं असल्याची टीका करण्यात येते. राहुल सोलापूरकरांना नेमकं काय सूचित करायचं आहे? अलीकडच्याच काळात ते अशी विधानं का करतायत? त्यामागचा त्यांचा हेतू काय? खासदार छत्रपती शाहू महाराज म्हणतात त्याप्रमाणे इतिहास बदलण्याचा त्यांचा डाव आहे का? महाराष्ट्राला ब्राह्मणिझमचा धोका आहे काय? यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व समाज घटकांना सोबत घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा विचार असलेलं संविधान देशाला दिलं. मात्र छत्रपतींबद्दल तसेच बाबासाहेबांबद्दल उलटसुलट विधानं करीत काही मंडळी चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. यामध्ये rahul solapurkar हे सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. आधी सोलापूरकर यांनी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केली. महाराज आग्र्यातून लाच घेऊन सुटले होते, त्यांनी मिठाईच्या पेठाऱ्याचा वापर केला नव्हता. आग्र्याहून सुटकेसाठी महाराजांनी लाच दिल्याचे पुरावे उपलब्ध आहेत अशी मुक्ताफळं सोलापूरकरांनी उधळल्याचं एका व्हिडिओतून समोर आलं. भांडारकर प्राच्यविद्या संस्थेत कार्यरत असलेल्या सोलापूरकरांनी असं वक्तव्य केल्यानं मोठा गजब झालाय. शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. ठाकरे सेना आणि राष्ट्रवादीनं जोरदार आंदोलनं करीत सोलापूरकरांविरोधात रान उठवलं. त्यामुळं अखेर त्यांना भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा द्यावा लागला. खरं तर जेम्स लेन प्रकरणामध्येही भांडारकर संस्थेचं नाव पुढं आलं होतं. जेम्स लेन यानं शिवरायांवर जे पुस्तक लिहिलं ते याच संस्थेत अभ्यास करून इथल्याच काही लेखक मंडळींनी त्याला माहिती पुरवली होती असं म्हणतात. म्हणूनच त्यांचे आभारही त्यांनी पुस्तकाच्या प्रस्तावनेत मांडले होते. मात्र लेन यांनी लिहिलेल्या पुस्तकातल्या बायोलॉजिकल फादर हा उल्लेख वादग्रस्त ठरला. लेनच्या खांद्यावर बंदूक ठेवूनच हा बदनामीकारक मजकूर पेरला गेला. त्यातून एक प्रकारे ब्राह्मणिझमचा पुरस्कार केला गेला व ब्राह्मण वंशच कसा श्रेष्ठ आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला असा आरोप करण्यात येतो. त्यानंतर शिवप्रेमींनी भांडारकरांवर हल्ला चढवला. पुढे हे प्रकरण मिटलं असलं तरी आजही बहुजन समाज या संस्थेकडं काहीसं संशयाने बघतो. rahul solapurkar यांच्या वक्तव्यानं पुन्हा एकदा हा संशय गडद झाला. म्हणूनच लगोलग त्यांचा राजीनामा घेतल्याचं बोललं जातंय. आता सोलापूरकरांचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय, त्यातही त्यांनी अकलेचे तारे तोडलेले दिसतात. बाबासाहेबांनी प्रचंड अभ्यास केला, विद्वत्ता मिळवली. वेदात सब्रह्म जानेती इति ब्राह्मण असं म्हटलं हे पाहता वेदानुसार आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात असं विधान त्यांनी केलं. परंतु या विधानावरून वाद निर्माण झाल्यानं त्यांनी पुन्हा माफी मागितली.
कोण कुठल्या घरात जन्माला आल्याने जात ठरत नाही, तर तो काय करतो यावर जात ठरते. या न्यायाने बाबासाहेब ब्राह्मण ठरतात असं आपण म्हटलो असल्याचं स्पष्टीकरणही त्यांनी दिलं. परंतु त्यातून त्यांचा ब्राह्मणच अधिक श्रेष्ठ असल्याचा दृष्टिकोन समोर येतो. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी कुणी इतिहास बदलण्याचा प्रयत्न करू नये असं स्पष्टपणे बजावलंय. खरं तर सोलापूरकर हे कलाकार म्हणून लोकप्रिय आहेत. लहानपणापासून अभिनयाची आवड असलेल्या सोलापूरकर यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शिस्तबद्ध संस्कार झाले. नाटक, चित्रपट आणि दूरदर्शन मालिका या तिन्हींमध्ये त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवला. मात्र टकलू हैवानी खलनायकी भूमिका करणारा हा कलावंत आता विलनसारखाच वागू लागल्याचं दिसतंय. केंद्रात आणि राज्यात सध्या उजव्या विचारांचं सरकार आहे, त्यामुळेही अशी काही मंडळी मस्तवाल झाल्याची टीका केली जाते. तर या सर्वांमागे ब्राह्मणिझम पसरवण्याचा धोका स्पष्ट दिसतो अशी मांडणी काही लेखक मंडळी करतायत. तुम्हाला काय वाटतं, अशी विधानं म्हणजे ब्राह्मणिझमचा प्रकार आहे का आणि त्यापासून पुढच्या पिढीला धोका आहे का, हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.